शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
anildeshmukh यांच्यावरील हल्ला प्रकरणात ४ अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. काटोलमध्ये अनिल देशमुख यांच्यावरील हल्ला करण्याचे प्रकरण घडले आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेत या प्रकरणातील ४ अज्ञात इसमांविरोधात हत्येचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळावर पुराव्यांचा तपास सुरू आहे. जनतेने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होईल, असे यावेळी नागपूर ग्रामीण पोलिसांकडून आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Nagpur, Panvel Varta news.
नमस्कार, मी नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार. काटोल या शहरामध्ये श्री अनिल देशमुख यांच्या संबंधी जो हल्ला झालेला विषय आहे, या प्रकरणात नागपूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने अत्यंत गांभीर्यपणे घेतले असून खाली